विकासात्मक कामं करण्यासंदर्भात ज्या अपेक्षा आहे, त्या अपेक्षा करण्याकरता अशोक चव्हाण सदैव तुमच्या बरोबर आहे, जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. काही मतभेद नाही, काही मतभेद नाही. पण माझ्या उणीवा एवढ्या लांब कसं यादी कोण, हेच अशोक चव्हाणमुळे, हे अशोक चव्हाणमुळे, ते अशोक चव्हाणमुळे, हे अशोक चव्हाणमुळे. माझं नाव घेतल्याशिवाय काही म्हणणं करमतच नाही. माझं म्हणणं, मी उद्या नाहीच जाणार राजकीय क्षेत्रात, उद्या कोणाला बोलणार तुम्ही? बोलणार कोणावर? माझं म्हणणं, मलाही जिवंत ठेवा, मी जिवंत राहिलो तुम्ही पण जिवंत राहा. मी संपलो तुम्ही कसं राहणार? मी संपलो तर तुम्हाला बोलायला काय राहणार नाही. म्हणून मला संपवू नका, मी राहिलो हे तुम्हाला म्हणत नाही. जी मंडळी टीका करत राहते ना, रोज 24 घंटे चालू, 24 hour by 7, एखाद्या बार टीव्ही बंद पडत, 24 तास चालू आहे, 24 तास. एवढं तर वाईट केलं नाही ना बाबा कोणाचं, केलंय का? काही केलं नाही. तुम्हीच मला वाढवलं, इथपर्यंत आणलेलं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे, या गोष्टीला इथपर्यंत यायला 40 वर्ष गेली, 40 वर्षापेक्षा जास्त ताकदीने उभं राहिलो आणि शेलगावनी मला साथ दिलेली आहे, की मी कधी नाकारणार नाही.